शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी, उन्हाळा बाधू नये यासाठीच विविध थंडगार सरबतं आपल्याकडे बनवली जातात. त्यातलंच एक अतिशय आरोग्यवर्धक गुणकारी हे सरबत आहे, ते म्हणजे धन्याचं सरबत. धन्याचं हे सरबत एकदा प्याल तर अख्खा उन्हाळा तुम्हाला जरासुद्धा उष्णतेचा त्रास होणार नाही. सरबत बनवण्यासाठी मी अर्धा कप धने घेतले आहे. एवढ्या धन्यामध्ये 5 ते 6 ग्लास सरबत तयार होतं. तुम्हाला किती कमी किंवा जास्त सरबत बनवायचं त्यानुसार धन्याचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. धने हे शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती, पचनक्रिया सुधारण्यासाठी तुम्ही जर वजन कमी करत असाल तर रोज धन्याचं सेवन जरूर करावं. सरबत बनवताना धन्याची पावडर वापरायची नाही तर अख्खे धनेच वापरायचे आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची थोडीशी जाडसर ही भरड करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये करायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही खलबत्ता किंवा पाट्या वरवंट्याने ही धन्याची भरड करू शकता. एकदा ही जास्त प्रमाणात भरड करून ठेवली की अगदी पटकन सरबत बनवू शकाल. त्यामुळे शक्य असेल तर अशी भरड करून ठेवा, म्हणजे सरबत पटकन बनवता येईल. आता ही तयार केलेली भरड एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे. भरड केल्यामुळे धन्यातला जो अर्क आहे तो पाण्यामध्ये उतरतो. अखंड धने जर घातले असते तर त्याचा अर्क व्यवस्थित पाण्यामध्ये उतरत नाही. धने पाण्यात भिजवायचे आहे कमीत कमी 1 तास. जर वेळ असेल तर धने रात्री भिजत ठेवा, म्हणजे सकाळी त्याचं सरबत किंवा धन्याचं पाणी पिता येईल. धन्याचं पाणी पिल्यामुळे देखील शरीरातले सगळे विकार दूर होतात. उष्णतेचा त्रास तर कमी होतो, पण त्वचेचे विकार असतील, रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी रोज 1 ग्लास धन्याचं पाणी प्यायला हवं. आता आपण हे पाणी गाळून घेणार आहोत, म्हणजे धने वेगळे होतील आणि जे पाणी आहे त्यापासून आपल्याला सरबत बनवता येईल. धन्याचं पाणी गाळून घेतल्यानंतर जे अखंड धने आहे ते फेकून न देता वाटणामध्ये ह्या धन्याचा वापर करू शकता. आता हे पाणी गाळून घेतलं, पण सरबत जास्त हवं त्यासाठी पुन्हा यामध्ये पाणी घालायचं. सुरुवातीला आपण 2 ग्लास पाणी घालून घेतलं, आता 3 ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे 5 ग्लास सरबत तयार होईल. त्यासाठी यामध्ये 2 मोठ्या लिंबाचा रस घालायचा आहे. चवीनुसार मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. आवश्यक असेल तर काळं मीठ जरूर वापरा, तर अर्धा चमचा काळं मीठ घातलं तरीही चालेल. त्यानंतर शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ आवर्जून खावा, म्हणजे भिजवलेला सब्जा. तर 4 चमचे भिजवलेला सब्जा यामध्ये घालायचा आहे. सब्जाऐवजी तुम्ही चिया सीड्स वापरू शकता, त्या देखील पाण्यामध्ये भिजत ठेवल्या की सब्जासारख्याच फुलतात. आता हे मिक्स करून घेतलं, पण तुम्ही म्हणाल यामध्ये साखर घालायचा की गूळ, पण साखर गूळ न घालता आज आपण सरबत बनवणार आहोत खडीसाखर घालून. तर इथे मी पाव वाटी खडीसाखर घेतली आहे. खडीसाखर घेताना जे मोठे खडे असतात अशीच साखर वापरावी, ती देखील थंड असते आणि उन्हाळ्यात आवर्जून खावी.
खडी साखरेचे खडे मोठे असतात, ते सरबतामध्ये पटकन मिक्स होणार नाही, म्हणूनच मिक्सरवरनं ही पावडर करून घ्यायची आणि लगेचच सरबतामध्ये घालायचे आहे. जर खडी साखर वापरायची नसेल तर नुसती साखर किंवा मग गूळ घालून देखील तुम्ही हे सरबत बनवू शकता. वेगळ्या चवीचं हवं असेल तर जरूर थोडासा गूळ घालून सरबत बनवून प्या, अतिशय चविष्ट लागतं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सगळ्यात शेवटी यामध्ये थोडेसे लिंबाचे तुकडे आणि पुदिन्याचे पानं घालून घेतले आहे आणि तयार आहे रिफ्रेशिंग असं हे सरबत. उन्हाळ्यामध्ये आवर्जून प्यावं धन्याचं सरबत. पण जर तुम्ही कधी ट्राय केलं नसेल, बनवलं नसेल तर जरूर बनवा. धन्याचं सरबत बनवून प्यायचं नसेल तर धन्याचं पाणी जरूर प्या, ज्यामुळे वजन कमी होतं, पचनक्रिया सुधारते, शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहतं आणि बरेचसे फायदे धन्याचे पाणी पिण्याचे आहेत. त्यामुळे सरबत प्या किंवा धन्याचं पाणी. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.